जय हिंद नांदेड जिल्हा पोलीस आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये अकरा तारीखपासून जे आमचे कॉन्स्टेबलरी रँकची भरती चालू आहे नांदेड जिल्ह्यामध्ये वन नाईन्टी नाईन इतकी वॅकेन्सी आहे आणि त्याचसाठी जवळपास चौदा हजार सहा सो कॅन्डिडेट अप्लिकेशन टाकलेलं आहे आणि त्यांची दर दिवशी आम्ही इथे रिक्रुटमेंट ड्राईव्ह घेत आहोत सध्या फर्स्ट राऊंडमध्ये फिजिकल्स आम्ही घेत आहोत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चेस्ट हाईट आणि तसेच सिक्स्टीन हंड्रेड मीटर रनिंग शंभर मीटर रनिंग आणि गोलाफेक असा तीन टेस्ट आम्ही ग्राउंड टेस्ट घेत आहोत सध्या आणि हा अकरा तारीख पासून अकरा फेब्रुवारी पासून रिक्रुटमेंटची प्रोसेस चालू आहे दर दिवशी जवळपास आम्ही थर्टीन फिफ्टी म्हणजे तेरासो पन्नास असा कॅन्डिडेट्सला बोलवतो ज्यामध्ये की ऑन ॲन ॲव्हरेज अकरा सो कॅन्डिडेट आमच्याकडे डेली येतो आणि सकाळी हा चार वाजतापासून थ्री फो फिफ्टी आम्ही एंट्री स्टार्ट करतो आणि जवळपास हा जे सिक्स्टीन हंड्रेड आणि शंभर मीटरची रनिंग आपण दहा अकरा पर्यंत संपून घेतो आणि नंतर गोलाफेकचा इव्हेंट असतो तो हा ओव्हरऑल एक स्ट्रक्चर आहे भरतीची हामध्ये विशेष असा आहे की हा पूर्ण प्रोसेस ह्युमन इंटरव्हेन्शन फ्री आहे त्यामध्ये आम्ही मॅन्युअली जास्त काही करत नाही ज्यामध्ये की आमची इरर येणे कॅन्डिडेट्सचा खूप ऑब्जेक्शन होणे आणि तसेच पारदर्शिता आपण त्यांना लगेच इव्हेंटच्या नंतर त्यांना रिजल्ट दाखवतो ते रिजल्टवर स्वतः साईन करतो जसा फॉर एक्झाम्पल सोळा सो मीटर संपला लगेच संपल्यानंतर मी एक ऑटोमेटेड जे सिस्टम जनरेटेड यादी त्यांना रिजल्ट देतो त्या रिजल्टवर ते साईन करणार स्वतःच्या मार्क्स पण बघणार दुसऱ्या कॅन्डिडेट्स पण मार्क बघून ते साईन करणार तसेच शंभर मीटर नंतर सुद्धा ते, ते स्वतःचे रिजल्टवर साईन करणार आणि कंबाईंडली एक कंबाईंड रिझल्ट सुद्धा गोलाफेक शंभर मीटर सोला मीटर त्यांचे वर सुद्धा साईन करतो आणि दर दिवशी आम्ही संध्याकाळी हसर प्रोसेस संपल्यानंतर आमची नांदेड जिल्हा पोलीसची वेबसाईट तसेच एस पी ऑफिसचा नोटिस बोर्डवर त्या दिवशीच्या रिजल्ट आम्ही तिथे जाऊन पेस्ट करतो म्हणजे अप... फेअरनेस ऑटोमेटेड प्रोसेस आणि ट्रान्सपेरन्सी पारदर्शिता हा तिन्हीवर जास्त जास्त आपण फोकस ठेवलेला आहे इथे जे पूर्ण सिस्टमचे जे वेंडर पण आहे हा वन ऑफ द बेस्ट आहे महाराष्ट्र आणि इंडियामध्ये सध्या जे मुंबई पोलिसच्या रिक्रुटमेंटमध्ये पार्टिसिपेट करतो गडचिरोली त्यांच्याचकडे आहे यवतमाळ आहे असा बरेच डिस्ट्रिक्ट त्यांच्याकडे आहे ते आणि त्यांच्यामध्ये इरर होण्याची शक्यता खूप कमी असतो तो म्हणून आपण अकरा तारीखपासून एक फेअर आणि ट्रान्सपेरंट रिक्रुटमेंट प्रोसेस सध्या नांदेड जिल्हा पोलिसच्या वतीने करत आहोत इथे खूप चांगला प्रतिसाद कॅन्डिडेट्स करून आम्हाला भेटतो दर दिवशी आणि आमचे पण जवळपास फिफ्टी ऑफिसर्स तसेच दोन सौ स्टाफ हा रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये सध्या इन्वॉल्वड आहे आणि ऑल कैंडिडेट्स आम्ही त्यांना बेस्ट विसेस देतो शुभेच्छा देतो की तुम्ही जास्त जास्त पार्टिसिपेट करा आणि नांदेड जिल्हा पोलिस मध्ये एक फेअर ट्रान्सपेरंट आणि पारदर्शक भरती प्र, प्रक्रियामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करता तुम्ही ग्राउंड मध्ये बघणार आम्ही त्यांना पाणीची व्यवस्था सर्व ठिकाणी केलेला आहे प्रत्येक इव्हेंटच्या ठिकाणी पाणीची व्यवस्था प्रत्येक इव्हेंटच्या ठिकाणी त्यांना शेडेड बसण्याची व्यवस्था रावटी टाकून टेंट टाकून बसण्याची व्यवस्था तसेच महत्वाचे जे विषय आहे ज्यामध्ये की खूप इंटेन्सिव्ह असतो सोळा सो मीटर आणि शंभर मीटर आम्ही सकाळी लवकर संपून घेतो दहा साडे दहा पर्यंत आपण संपून घेतो आजची प्रक्रिया आता साडे दहा झालेला आहे दोन्ही रनिंग आमची कन्क्लूड झालेली आहे आता फक्त गोला फेक राहिलेला म्हणून मन, मन, आपण जे काही काळजी घेऊ शकतो ग्लुकॉन वॉटर आमचे इथे मेडिकल टीम कार्डिओ एक अम्ब्युलन्स सुद्धा इथे ठेवलेला आहे फायरची गाडी पण ठेवलेला आहे तर जितके आपण काळजी घेऊ शकतो आम्ही घेत आहोत आणि बीड सारखा इन्सिडेंट कुठे हा दुर्दैवी इन्सिडेंट असतो ज्यांची की प्री मेडिकल कंडिशन असतो हा होऊ शकतो पण आपण जितके काळजी घेऊ शकतो आपण काळजी इथे घेत आहोत सर भरती कोणीही पोलीस डिपार्टमेंटचे स्टाफ बाहेरचे इंटरमिडियरी या कोणी जर असा तुम्हाला असा मेसेज देत असेल तर पूर्ण चुकीची असणार इथे तुम्ही बघू शकतो तुम्ही पण कव्हर पण केलेला आहे आमचे प्रेस चे बंधू बांधवनं की इथे सर्व प्रक्रिया ऑटोमेटेड आहे सर्व प्रक्रिया ट्रान्सपेरंट आहे प्रत्येक इव्हेंटचे नंतर तो असा काहीची गुंजाइश पण नाही आणि कोणी जर तुम्हाला असा खोटा आश्वासन देत असेल तर तुम्ही नांदेड जिल्हा पोलीसला कॉन्टॅक्ट करा एसीबी ऑफिसला कॉन्टॅक्ट करा आणि आमचे एक सो बाराच्या कंट्रोल रूमवर सुद्धा कॉन्टॅक्ट करा मला पर्सनली सुद्धा फोन करा इथे आपण फेअर ट्रान्सपेरंट प्रोसेस इन्शुअर करा